आपण आता शांत बसायचं नाही. आज शेतकरी संघटनेला हे आंदोलन तीव्र केलंय, त्याच्यात आघाडीचे सर्व पक्ष सामील आहेत. उद्या सर्व पक्षीय असं म्हणून आपल्याला असं आंदोलनाचे स्वरूप तीव्र स्वरूपात करायचं आहे. त्यासाठी आपल्याला सज्ज राहावं लागणार आहे. मित्र, लाईट ऑफिसला जातो आपण, अवेळी लाईट येते, रात्री 12ला येते, कधी 2ला येते. 2ला आल्यावर शेतकऱ्यांनी शेतात जावं कसं, पाणी द्यावं कसं पिकाला, आणि पीक उत्पादन करून राष्ट्रीय उत्पन्नामध्ये त्यांना भर घालायची गरज आहे. मग ह्या अवेळी आलेल्या लाईटमुळे हे पिकाला पाणी देणं होत नाही आणि उत्पादन घट येते. मग शेतकऱ्याचे संसार करण्यासाठी हाल अपेष्टा भोगाव्या लागतात मित्र. मग या शासनाला अनेक वेळा विनंती करून दिवसाचे 12 तासामध्ये आपण विद्युत द्यावं ही विनंती करून सुद्धा जर शासन ऐकत नसेल तर या शासनाला जाब विचारायसाठी आपल्याला रस्त्याला थांबलं पाहिजे, रस्ता रोको केला पाहिजे, पोलीसवाले जेलमध्ये घातलं तरी आपल्याला गेलं पाहिजे, जेवणाची व्यवस्था ते करतील. कारण आपण नाही भिलं पाहिजे, आपण भिलो.
तर खूप काही आहे, पण ते समजायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलांनी हे जाणीव ठेवली पाहिजे. आज आपण आपल्या जगाला पोशिंदा, जगाला पालन करणारा, जगाला अन्न पुरवठा करणारा तो शेतकरी, त्या शेतकऱ्याच्या मुलांनी समजून घ्यायला पाहिजे आणि या आंदोलनात भाग घ्यायला पाहिजे. आज आपण जर सगळेजण मिळून जर भाग घेतला तर या सरकारला जाणीव होईल. सरकार म्हणजे आलटापालटी होतच असते, पण त्या आताच्या चालू असलेल्या सरकारबद्दल ह्या राजकीय लोकांचा जर विचार केला तर आपलं किती नुकसान होते हे शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे. आज ते त्यांच्या त्यांच्यामध्येच गुरफटून आहेत. हे याच्यात गेला, तो त्याच्यात गेला आणि हे यांच्या यांच्यामध्येच पोके बोके हे प्रकार चालू आहेत. पण आपणाला आपल्या शेतकऱ्याची अडचणी कोणीच ओळखून घेत नाहीये. हे अडचणी ओळखून घेण्यासाठी आपण रस्त्यावर उतरलंच पाहिजे. आज आपल्या देवणीमधून जो प्रकल्प Devni वळूचा प्रकल्प गेला तर देवणीच्या लोकांनी शांतता काय घेतली, चालू आमदार साहेबांनी याच्यावरती भूमिका काय घेतली नाहीयेत, याचाही आपल्या शेतकरी लोकांनी याचा विचार केला पाहिजे. हे ज्यावेळेस आपण उठाव करल, ज्यावेळेस आपण याच्याबद्दल बोलल, ज्यावेळेस आपण रस्त्यावर उतरल तेव्हा यांना ही जाणीव होईल. पण हे जाणीव करण्यासाठी आपल्या शेतकरी मित्रांनो सगळ्यांनी एकत्र या, आपल्या मुलाबाळांना सोबत घेऊन या. शेतकऱ्यांना जोपर्यंत आपण आपलं काही कर्तव्य पालन करत नाही तोपर्यंत आपल्या लेकरांचं भविष्य घडणार नाही याची आपल्याला जाणीव असू द्या. आज सगळेजण इथं बसलेले आहेत, त्यांना अडचणी येत अशा नाहीयेत, त्यांच्याही घरामध्ये थोड्याफार अडचणी असतील, पण आज हे भविष्याचा विचार करून इथे एकत्र बसलेले आहेत. आज सगळेजणच आपण आपण जर एक एकांनी जर मिळून सगळे जण इथं आंदोलन करण्यासाठी उभा टाकलो तर ते सरकारला जाणीव होईल. आज इथून आपण सुरुवात करूया. आमचे मुठभर मावळे का होण्यास सुरुवात करतील. शेतकरी संघटना ही निलंगा तालुक्यामध्ये, महाराष्ट्रभर निलंगा तालुक्यातला आवाज बुलंद ही महाराष्ट्राच्या एक एक गावागावामध्ये शेतकरी संघटना ही जाण्याची एक ताकद आम्ही दाखवून देतो इथं. आज आम्ही इथे सर्वजण एकत्र येण्याचं कारण म्हणजे शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा, आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांना चांगले शिक्षण भेटावं, आपल्या सगळ्या सुख सुविधा बी बियाणावरती RTGS जे आपलं GST जे आहे ते GST माफ व्हावं, प्रत्येक गोष्टीचा आपणाला योग्य ते प्रमाणात आपल्याला न्याय मिळावं यासाठी आम्ही इथे उभा टाकलेले आहेत. आज GST का देतोय आपण? विकताना मालावरती आपण GST देतोय का? आपण विकणारे आपण स्वतः मालक आहोत. शेताचा आपण कमवलेला माल आहे तो, त्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस आडत लाईन कडे जातो, तिचा माल भरतो, त्यांना म्हणतो का आपण आमची बी GST लावून पैसे द्या आम्हाला म्हणून. पण माल खरेदी करताना काय करतो स्वतः आपण? खरेदी करताना खात, बी, बियाणे त्याच्यावरती आपल्याला GST लावून देतात. मग हे काय?
पहिले पीक विम्याची द्या, पुन्हा काय का होईना.
जरा पसरवा पसरवा पसर, जरा जरा पसरवा, जरा पसरवा पसरवा, जरा पसरवा पसरवा.
थोडं मागवा, सगळ्याचे फोटो घेऊ आपण, मागवा सगळ्याचे फोटो घेऊ, मागवा. थोडं मागं घेऊ.
चला उभा राहा मागं सारखा थोडं.
हॅलो, सर्वांना विनंती आहे, रोडच्या सेंटरला या, आपला रास्ता रोको आहे. सेंटरला या, रोडच्या सेंटरला या, रोडच्या सेंटरला. मिथून.
या सगळे, सगळे या.
मागे या थोडं थोडं
अजून एक निवेदन होतं, द्या. या सर, या, तुमचं सहकार्य पाहिजे आम्हाला.
चला बाजूला सारखा जरा.
मला रेकॉर्डिंग.
या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी संघटनेच्या वतीनं व शहरातून व तालुक्यातून शेतकऱ्याच्या वतीनं, सर्वसाधारण नागरिकाच्या वतीनं या विद्युत केंद्राच्या देवणीच्या ऑफिसला मागच्या 2 महिन्यापासून आम्ही वारंवार निवेदन देतोय किंवा साधा एक वायर तुटलं तरी यांच्याकडे कर्मचारी उपलब्ध नाही किंवा त्यांच्याकडे मटेरियल उपलब्ध नाही आहे आणि जे कॉन्ट्रॅक्टरचे लोक आहेत ते वेळेवर यायला तयार नाहीत असं यांचं उत्तर आहे. म्हणून आम्ही मागच्या 2 महिन्यापासून जवळपास 4 निवेदनं दिले यांना. तर मागच्या 15 दिवसापूर्वी जो निवेदन दिलं होतं या ताला ठोको आम्ही आज करणार आहे असं त्यांना निवेदन दिलं होतं. आज आम्ही रास्ता रोको आंदोलन केलं तरी तिथं निर्लज्जासारखं तिथं आले नाहीत, म्हणून आम्हाला परत आज इथं ताला ठोको आंदोलन करण्यासाठी विद्युत केंद्र Devni MSEBच्या इथं यावं लागलं. म्हणून आम्ही आता इथं ताला ठोकणार आहोत.
इथं कुठलाही अधिकारी कर्मचारी उपलब्ध नाहीत, फक्त एक लिंबोणे साहेब उपलब्ध आहेत. आणि कोण साधा निवेदन जर द्यायला आलो तर त्याची वशी द्यायला तयार नाही ते लोक. उडवाउडवीचे उत्तर देतात, कर्मचारी नाही, साहेबाला विचारावं लागेल, असे यांचे उत्तर आहेत. तर हे प्रशासनाची याची दखल घ्यावं ही आमची नम्र विनंती शेतकरी संघटनेच्या वतीने.
चला बाजूला सारखा जरा.
हे करणार कोणी?